काय सांगणार की छगन भुजबळ यांनी 8 पानी पत्र लिहून मराठा आरक्षण GR बाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार केलेली आहे.
नाही, अगोदर तर मी हेच मराठा समाजाला सांगतो की या GRमुळं मराठवाड्यातल्या हैदराबाद गॅजेटमुळं सगळ्या मराठ्यांचं कल्याण होणार आहे, सगळ्यांना न्याय मिळणार आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेब ती देणार पण आहे. त्याच्यात विखे साहेबांनी जबाबदारी घेतलेली आहे आणि सामंत साहेबांनी पण जबाबदारी घेतलेली आहे. त्यामुळे यांनी कितीही पानाचं लिहिलं, 8 पानाचं लिहिलं काय 100 पानाचं आणि 800 पानाचं लिहिलं काय, काही फरक पडत नाही आम्हाला. कारण याला मराठ्यांचं वाटोळ करायची सवय लागलेली आहे. म्हणून मराठ्यांनी सावध राहा, वेळोवेळी लढावं लागणार आहे. तुम्ही एकदा लढता आणि विषय सोडून देता तर आरक्षण विषय लहान नाही आहे. इतका जर लहान असता आणि ह्या निघालेला GR जर एवढा सोपा असता तर इतके 40-50 वर्षे या एका GRसाठी लागले नसते. आता मराठ्यांचं नशीब चांगलं आहे, मराठ्यांच्या पोराचं कल्याण होतं आहे, तर मराठ्यांनी सुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे की आपल्याला कायम एकजूट राहावं लागणार आहे, कायम आपल्याला समाजासाठी लढावं लागणार आहे. हे वेळोवेळी छगन भुजबळ मुद्दा माडा पडणार आहे, परंतु देवेंद्र फडणवीस साहेब कोणाचंही ऐकणार नाही याची खात्री मराठ्यांना 100% आणि GRमध्ये आमच्या हेराफेरी होणार नाही. जर झाली त्याचे परिणाम सरकारला भोगावं लागणार.
2 ते 4 दिवसात सरकारने काढलेल्या GR विरोधात भुजबळ कोर्टात देखील जाणार असं त्यांनी सांगितलं आहे.
हा, ते गेला की आम्ही पण 1994च्या GRसाठी जाणार आहेत. आम्ही सुद्धा कागदपत्र काढतोय जी त्याला लागते सगळ्या न्यायालयात बाजू मांडायसाठी, ते सगळे डॉक्युमेंट आम्ही सुद्धा तयार करतोय. याची काही काळजी करू नको म्हणा. तू आमचं वाटोळं करायला निघाला, आम्ही सुद्धा तुझं वाटोळं करणार.
जो GR उपसमितीने काढला आहे तो परस्पर काढला गेला असा आरोप देखील भुजबळ यांनी केलेला आहे.
कॅबिनेटने काढला ना, परस्पर म्हणजे काय? सरकारनं काढलाय तो. परस्पर म्हणजे काय? तो काय मालक आहे काय सरकारचा? का तो का बाप लागून गेला काय सरकारचा? तो म्हणशील तसंच व्हायला. तो एकटा मनमानी करणार आणि बाकीचे मंत्री, सरकार, दोन उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री हे शहाणे नाही. तुला शान आहे का? तुला लय अक्कल आहे? मग त्यांना लागली नाही. तू म्हणशील तसंच GR काढायचा, तू म्हणशील तसंच कायदा पारित करायला. तो काय संविधान लिहिणार आहे काय? का त्या घटना समितीत होता तू? का राष्ट्रपती आहे म्हणून तुला सगळं विचारायचं? सरकारला अक्कल आहे ना? का तो मालक झाला त्यांचा सगळ्यांचा? बाप बनायला बघतो काय सगळ्या सरकारचा? याला जेलमध्ये टाकलं पाहिजे. हां, फडणवीस साहेबांनी याला जेलमध्ये फेकलं पाहिजे. ही साडेसाती आहे सरकारला. ही सरकारला मोठी लागलेली कीड आहे. ही कीड मुळात जाळासकट फडणवीस साहेबांनी जाळली पाहिजे. नसता हे सरकार नीट चालून देणार नाही.
ओके.